इतिहासाचे साक्षीदार आपण राहणार आहोत. सर्वांनी आपापल्या चपला बुट बाहेर काढा. सर्वांना विनंती राहणार आहे, चप्पल, बूट, सँडल काय असेल ते बाहेर ठेवा. तुम्ही थोडस पुढे या. काही महिला मंडळी सुद्धा आज या कार्यक्रमाकरता उपस्थित आहेत, त्यांनाही जागा मिळणं गरजेचे आहे. आदरणीय संघ सुद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या पवित्र उपस्थितीमध्ये आणि गडाचे महंत गुरुवर्य शिवाजी महाराज यांच्या आणि लक्ष्मण महाराज यांच्या उपस्थितीमध्ये आज छत्रपती भवनचा या ठिकाणी शुभारंभ होत आहे.
जागात नाही, इथेच उभा राहणार ते आपल्या.
सर्व वारकरी संप्रदायातील संत महंत मंडळींना विनंती आहे, आपण आपल्याकरता खुर्च्या ठेवलेल्या आहेत, त्या खुर्च्यावरती आपण बसावं.
आबा, ऑफिशियल पेज, पाटलाचं पेज आहे हे, तुम्ही घेऊन जा, कोणाकडे तरी द्या.
सर्वांनी बसून घ्या. सर्व महाराज मंडळींना विनंती, आपण खुर्चीवरती स्थानापन्न व्हावं. आज आपण ज्या क्षणाची बऱ्याच दिवसाची वाट पाहत होता, तो सुवर्ण क्षण आज या ठिकाणी आपल्या सर्वांच्या नयनरम्य दृष्टीने आपल्याला बघायला मिळते. सर्वांच्या पवित्र उपस्थितीमध्ये आज आपल्या स्वप्नाची पूर्तता आज झालेली आहे.
संग्राम नाना, हे आप्पाला द्या, शूटिंग काढून. पाटलाचं पेज आहे, पाटलाचं पेज ऑफिशियल.
मनोजदादा जरांगे पाटील यांचं सामाजिक कार्यालय छत्रपती भवन याचा उद्घाटन समारंभ या ठिकाणी आदरणीय बाबांच्या उपस्थितीमध्ये आणि पूजनीय महंत श्री क्षेत्र नारायणगडाचे मठाधिपती आपल्या सर्वांचे श्रद्धास्थान शिवाजी महाराज यांच्या सुद्धा हस्ते या ठिकाणी झालेलं आहे.
तुम्हाला नाही जात का? कोणाकडे तरी द्या, पाटलाचं पेज.
सर्वांना विनंती आहे, एक समोरचे खाली बसा.
ते कोण धरे?
सर्वांना विनंती आहे की महिला मंडळाला थोडीशी जागा द्या. समाज बांधवांना विनंती आहे, सर्व आलेल्या बांधवांना जय श्रीराम. कृपया आपल्याला सर्वांना विनंती आहे, आपण जागेवरती बसावे. कृपया पाठीमागे उभा असणारे मंडळी सर्व खाली बसा.
मागे नका जाऊ, मागे सवय नका जाऊ.
या शुभ कार्याप्रसंगी उपस्थित असणारे सर्व मान्यवर, त्यामध्ये गडाचे मठाधिपती महंत गुरुवर्य प्रेममूर्ती शिवाजी महाराज, श्री क्षेत्र नारायणगड तथा बंदूक स्वामी संस्थानचे मठाधिपती पूजनीय हरिभक्तपरायण गुरुवर्य लक्ष्मण महाराज मेंगडे यांना आणि संघ सुद्धा आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांना विनंती की त्यांनी अगोदर
मागे बस. तोडलंय.
हे बघा, कोणीही गडबड करू नका, थोडं जागेवरती शांत बसा. सर्वांना विनंती, खाली बसून घ्या. खाली बसा सर्वजण. सर्वांना विनंती, सर्व समाज बांधवांना विनंती की आपण आपल्याला भेटेल त्या जागेवरती स्थानापन्न व्हा. या शुभमंगल प्रसंगी आदरणीय संघर्ष योद्धा, अखंड महाराष्ट्राचं काळीज आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील तथा गडाचे महंत, आपल्या सर्वांचं श्रद्धास्थान महंत प्रेममूर्ती गुरुवर्य शिवाजी महाराज तथा गुरुवर्य लक्ष्मण महाराज मेंगडे, राजेंद्र महाराज, महादेव महाराज या सर्वांना विनंती आहे की आपण महाराजांना या ठिकाणी पुष्पहार समर्पित करावा. नंतर दीप प्रज्वलन होईल. हे बघा, मीडियाच्या बांधवाला त्रास होणार नाही याची सर्वांनी काळजी घ्या.
छत्रपती शिवाजी महाराज की.
हो, हे बघा, सर्वांना विनंती आहे की आपण खाली बसून घ्या, खाली बसून घ्या आणि आपापली काळजी घ्या. सर्व संत महंताच्या हस्ते व संघर्ष योद्धा आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी दीप प्रज्वलन या कार्यक्रमाचे होते. नंतर आरक्षणाचे जनक राजश्री शाहू महाराज तथा महात्मा ज्योतिबा फुले तथा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्व प्रतिमेचं पूजन आदरणीय संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या शुभ हस्ते होत आहे. कृपया सर्वांना विनंती, स्टेजजवळ व्यासपीठाजवळ जेवढी मंडळी त्यांनी बाजूला व्हा. अतिशय नयनरम्य सोहळा आणि आपल्या समाजाच्या न्यायाकरता एक कुठेतरी एक आपली जागा असावी म्हणून एक सामाजिक कार्यालय या ठिकाणी आपण तयार केलेलं आहे. या कार्याच्या प्रसंगी आपण सर्वजण उपस्थित आहात. सर्वांना हा सुवर्णक्षण आपल्या प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये घ्यावा वाटतो, परंतु आता ज्यांना शक्य ते घ्या, परंतु गडबड कोणी करू नका.
छत्रपती शिवाजी महाराज की. एक मराठा, एक मराठा. जय भवानी, जय भवानी. मनोज दादा तुम आगे बढ़ो, मनोज दादा तुम आगे बढ़ो. राजाधिराज धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. सर्वांना विनंती आहे, आपण खाली बसावं. आता मोबाईल धारकाला विनंती आहे, मीडियाचे बांधव सोडून सगळ्यांना विनंती की आपण आपला मोबाईल थोडा बंद करा. तुम्ही सर्वजण खाली बस. ताई, तुम्ही ताई तिकडे जा. संजू भाऊ, संजू भाऊ, त्यांना तिकडे जा. सर्व समाज बांधवांना विनंती, इकडं तिकडं बाहेर जे उभा आहे त्यांनी सगळ्यांनी खाली बसा, कारण आतापर्यंतचा आदरणीय संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचा इतिहास असा आहे, जिथं जरांगे पाटलाचा कार्यक्रम आहे तिथं शिस्त आहे. एकही कार्यक्रम बेशिस्त त्यांचा होत नाही, म्हणून आपण शिस्तीचं पालन करावं. चप्पल बाहेर काढा. छत्रपती भवन हे फार पवित्र ठिकाण आहे, त्याची सर्वांनी नोंद घ्या. चप्पल बाहेर काढून आतमध्ये प्रवेश करा. सर्वांना विनंती आहे, खाली बसून घ्या. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, जय भवानी, जय शिवराय. सर्वांना विनंती आहे, सर्व संत महंतांना, आदरणीय संघर्षयोद्धा जरांगे पाटील यांना विनंती आहे की आपण सर्वांनी आपल्या आपल्या जागेवरती आरक्षित राहावं. अतिशय आपण सर्वांनी आता शांत बसायचंय. अजून एक खुर्ची घ्या, खुर्ची तिकडची खुर्ची घ्या, ही खुर्ची घ्या. सोशल मीडियाच्या बांधवांना त्रास होऊन देऊ नका. सर्वांना विनंती, आपण खाली बसावं. बाबा, हे बघा, चोरापासून थोडस सावधान राहा, कारण खिसे कापू इथं घुसलेले आहेत, सूचना आलेली आहे. चोरापासून सगळे सावधान राहा. 2-3 जणांचे पैसे गेले.
गाडी ते.
आज या पवित्र छत्रपती भुवनच्या उद्घाटन प्रसंगी आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात. मला वाटतं आपण सगळ्यांनी आता एक 15 मिनिटाची शांतता पाळणं गरजेचं. 15 ते 20 मिनिटांमध्ये सगळा कार्यक्रम थांबणार आहे. सरकासरकी करा, थोडीशी जागा करा. अतिशय गोड आणि पवित्र कार्यक्रम आपल्या समाजाकरता आज या ठिकाणी
काशी सर.
सुरू आहे. त्या छत्रपती भवनचं उद्घाटन आदरणीय संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील आणि आपल्या सर्वांचं श्रद्धास्थान पूजनीय महंत गुरुवर्य प्रेममूर्ती लक्ष्मणजी महाराज मेंगडे तथा आपल्या नारायणगडाचे महंत प्रेममूर्ती शिवाजी महाराज यांच्या शुभ हस्ते या उद्घाटन प्रसंगी आपण सर्वजण उपस्थित आहात. उद्घाटनाचा कार्यक्रम या ठिकाणी झालेला आहे. आपण प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आलेल्या सर्व संत महंतांचा या ठिकाणी आपल्या समाज बांधवाच्या वतीनं छोट्याखानी सन्मान या ठिकाणी आपण करणार आहोत. त्यामध्ये आपल्या सर्वांचं श्रद्धास्थान, ज्यांनी वेळोवेळी येऊन आपला हा योद्धा आपल्याकरता समाजाच्या कार्यकर्ता जिवंत ठेवले, म्हणजे समीकरण आहे आदरणीय पूजनीय प्रेममूर्ती महंत गुरुवर्य शिवाजी महाराज आणि संघर्ष योद्धा मनोज दादा यांचा प्रेमाचा संबंध आहे. त्यामुळं आज बाबा या उद्घाटन प्रसंगी उपस्थित आहेत. सर्वप्रथमतः आपल्या सर्व समाज बांधवाच्या वतीनं आपली अस्ति पंढरी श्री क्षेत्र नारायणगडाचे महंत पूजनीय महंत प्रेममूर्ती शिवाजी महाराज. हो, सर्व महाराजांचं म्हणणं आहे, बाबांचं म्हणणं आहे की बाबा म्हणतात की आपल्या सर्व वारकरी संप्रदायाच्या वतीनं अगोदर आपण संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचा या ठिकाणी सन्मान करूया. सर्व वारकरी मंडळाच्या वतीनं आदरणीय संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. चला.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
पूजनीय बाबांच्या हस्ते जरांगे पाटलांचा ठिकाणी सन्मान होतोय.
मराठा, एक मराठा.
त्यानंतर त्यानंतर प्रेममूर्ती आदरणीय शिवाजी महाराज यांचा या ठिकाणी सन्मान आहे. आदरणीय जरांगे पाटील यांना. आदरणीय हरिभक्तीपरायण शिवचरित्रकार राजेंद्र महाराज वाघमारे यांचं या ठिकाणी पूजन आहे. त्यानंतर हरिभक्तीपरायण ज्यांनी आपल्या आंतरवाली सराटी या नगरीमध्ये कीर्तन महोत्सवामध्ये सगळ्यात महत्वाची भागीदारी, जिम्मेदारी नोंदवली, ते आदरणीय महंत महादेव महाराजगिरी यांचा या ठिकाणी सन्मान आहे. त्यानंतर हरिभक्तीपरायण आदरणीय डॉक्टर नाना महाराज कदम यांचा या ठिकाणी सन्मान आहे. त्यानंतर आदरणीय हरिभक्तीपरायण रामेश्वर महाराज राऊत अण्णा. त्यानंतर हरिभक्तीपरायण आप्पासाहेब महाराज आदमाने. त्यानंतर हरिभक्तीपरायण बबन महाराज चौरे. आदरणीय हरिभक्तीपरायण परमेश्वर महाराज बोधले.
हॅलो, बरोबर, मी इकडे आतमध्ये आहे. ओके ओके हो, चालेल, काय अडचण नाही.
आदरणीय हरिभक्तीपरायण पूजनीय अण्णासाहेब महाराज बोधले. ती पिशवी घ्या. आत्ताच कालच्या दिवशी वारकरी संप्रदायाचे मानाचे जे सन्मान आहे, त्या सन्मानापैकी वारकरी संप्रदायामध्ये समर्पित जीवन गौरव पुरस्कार, जो मानाचा पुरस्कार आहे, तो आदरणीय पूजनीय हरिभक्तीपरायण आपल्या सर्वांचं श्रद्धास्थान गुरुवर्य लक्ष्मण महाराज मेंगडे, बंकट स्वामी संस्थान यांना तो मानाचा पुरस्कार प्रदान झालाय. त्यामुळे.